इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत नांदेड येथील ज्येष्ठ पत्रकार शंतनू डोईफोडे. नांदेडच्या दैनिक प्रजावाणीचे ते संपादक आहेत आणि आपल्याला ज्ञात असेल, सुधाकरराव डोईफोडे यांचे ते वारसदार आहेत, खऱ्या अर्थाने वारसदार पत्रकारितेचे. अतिशय अभ्यासू, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा सर्व विषयाचा गाढा अभ्यास असलेले हे व्यक्तिमत्व आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघाची सध्याची स्थिती काय, त्याची पार्श्वभूमी काय होती, याचा सर्व तपशील आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. नमस्कार शंतनुजी, या मुलाखतीत आपलं हार्दिक स्वागत. आमच्या दर्शकांसाठी ना नांदेड लोकसभा मतदारसंघाची थोडीशी पार्श्वभूमी सांगा आणि सध्याची स्थिती काय?
नांदेड लोकसभा मतदारसंघ हा तसा ऐतिहासिकच म्हणला पाहिजे. या मतदारसंघावर परंपरेने काँग्रेसचं सातत्याने वर्चस्व राहिलं आहे, परंतु त्याला काही अपवादही आहेत. आणीबाणीनंतर जे निवडणूक झाली होती त्याच्यात काँग्रेसला पराभवाची धूळ चारावी लागली. त्यानंतर एक ऐतिहासिक निवडणूक जी झाली होती जनता दलाची, त्यात डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्यासारख्या नवख्या एका उमेदवाराने अशोक चव्हाण, जे की तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे चिरंजीव होते, त्यांचा पराभव करून देशात एक मोठं वादळ निर्माण केलं होतं. आणि त्यानंतर 2004 आणि 2019 हे चार अपवाद वगळले तर परंपरेने हा काँग्रेसचा मतदारसंघ राहिलेला.
आता बघा, या निवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे उमेदवार आहेत भाजपचे आणि निवडणुकीच्या अगोदर अशोकराव चव्हाण की ज्यांचे वडील मुख्यमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते, अशोकराव चव्हाण स्वतः मुख्यमंत्री राहिले आणि ते अचानकपणे भाजपमध्ये आलेले आहेत. तर त्याच्यामुळे काय वातावरणात बदल झालेला आहे आणि वसंत चव्हाण जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, आत्ताची सध्याची स्थिती काय आहे?
नाही, एक तर अशोक चव्हाणांनी कुठल्या परिस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला, त्याची पार्श्वभूमी काय होती, यावर बरीच चर्चा याआधी झालेली आहे. त्यामुळं त्या याच्यात न जाता सरळ सरळ आपण जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्यायचं झाल्यास, अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आणि त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्या गेल्यानंतर एक असं चित्र निर्माण झालं होतं की आता नांदेडमध्ये भारतीय जनता पक्षाला कुठलंही आव्हान या मतदारसंघात शिल्लक राहणार नाही. कारण अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळे इथला काँग्रेस पक्ष अतिशय विकलांग आणि दुर्बल झालेला होता. दुसऱ्या फळीचं नेतृत्व इथे अस्तित्वात नव्हतं. त्यामुळं प्रतापराव पाटील चिखलीकर यांना कोणी आव्हान देऊ शकेल अशी परिस्थिती सुरुवातीच्या काळात काही वाटली नाही. परंतु काँग्रेस पक्षाने नाईलाज म्हणून का होईना, परंतु वसंतराव चव्हाण जे की दोन वेळा आमदार राहिलेले आहेत, एकदा विधान परिषद आणि एकदा विधानसभेचे, त्यांना उमेदवारी दिली आणि त्यानंतर थोडंसं चित्र बदलल्यासारखं मध्यंतरीच्या काळात दिसत होतं. याचं कारण मुख्यतः असं आहे की अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्यामुळे जो एक मोठा वर्ग नाराज झाला होता, ते सर्वजण आपोआप जाऊन वसंतराव चव्हाणांसोबत जाऊन ते जॉईन झाले. आणि जे अपेक्षित होतं की अशोक चव्हाणांच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक एकतर्फी होईल, ते चित्र मात्र एकदम बदलल्यासारखं मध्यंतरीच्या काळात एक चित्र तयार झालं. आणि त्यात असं झालं की बहुतांश अल्पसंख्याक समाज असेल किंवा इतर जे काही समाज जे परंपरेने काँग्रेस सोबत होते अशोकरावांच्या मुळे, ते अशोकरावांसोबत भारतीय जनता पक्षात गेले नाही, ते आहे तिथेच राहिले. उलट त्यांचा रोष अशोक चव्हाणांवर होता की तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता अचानकपणे तुम्ही हा निर्णय तुमच्या व्यक्तिगत पातळीवर घेऊन आम्हाला तुम्ही सगळे आम्हाला वाऱ्यावर सोडलं. त्यामुळे एक राग आणि द्वेष जो होता या दोन्ही तिन्ही समाजात, तो समाज व्यक्त करत होता. आणि मला वाटतं की त्याच्यामुळं जी पहिल्यांदा अतिशय एकतर्फी निवडणूक वाटत होती त्यात आता चुरस निर्माण झाली आहे असं चित्र सध्या दिसत आहे.
तर मला या मतदारसंघाचं किती विधानसभा मतदारसंघ येतात आणि या मतदारसंघाचे आमदार हे कोणाचे आहेत, महाविकासची का महायुतीचे?
नांदेड लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाल्यास 6 विधानसभा मतदारसंघाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. खरं म्हणजे तसा जर याच्याने विचार केला भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने तर थोडासा अवघड मतदारसंघ आहे, कारण काँग्रेसचं वर्चस्व या 6 विधानसभा बहुतांश ठिकाणी आहे. आता आधीची जी शिवसेना होती, जे म्हणजे मूळ शिवसेना, मागच्या वर्षी एकत्रित शिवसेना, त्याच्या दोन जागा होत्या. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष म्हणजे जे की रिपाईला दिली होती जागा, त्यांचे एक उमेदवार या मतदारसंघात आहेत आणि 3 मला वाटते काँग्रेसच्या वाट्याला आहे. तर असा जर विचार केला तर भारतीय जनता पक्षासाठी तसा थोडासा अवघड मतदारसंघ आहे. त्यात मागच्या वर्षीचा किंवा गेल्या 2 विजयाचा भारतीय जनता पक्षाचा जर विश्लेषण केलं तर तिसऱ्या उमेदवारींनी जर 1 लाखाच्या वर मतदान घेतलं तर त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचा विजय सोपा झालेला आहे असं चित्र आहे. आता यावेळेस तिसरा असा कोणताही स्ट्रॉंग उमेदवार रिंगणात दिसत नाहीये. असं असतानाही अशोक चव्हाणांच्या भारतीय जनता पक्षात येण्याने जो काही फरक पडेल त्याचा फायदा, त्याच्या फायद्यावरच भारतीय जनता पक्ष सध्या तरी विसंबलेला आहे असं दिसतंय चित्र.
आता तुम्ही जे सांगितलं की आता अशोक चव्हाणांवरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत, पण वसंत चव्हाणांच्या बाजूने म्हणजे लोकांची मतं काय आहेत? कारण ते एका मतदारसंघामध्ये फक्त निवडून आलेत विधानसभेला आणि ते पहिल्यांदा लोकसभेला रिंगणामध्ये आहेत, तर त्यांचे प्लस पॉइंट्स काय आहेत?
नाही, तसं पाहिलं तर वसंतराव चव्हाणांचा त्यांचा जो मतदारसंघ आहे नायगाव, त्याच्या बाहेर फारसा संपर्क त्यांनी आजपर्यंत कधी ठेवलेला नाही. लोकसभा हा फार अतिशय विशाल मतदारसंघ मानला जातो आणि वसंतराव चव्हाण म्हणजे पारंपरिक, त्यांचे वडीलही बळवंतराव चव्हाण जिल्ह्याच्या राजकारणात अतिशय धुरंधर आणि नावाजलेलं व्यक्तिमत्व होतं. वसंतरावही 2 वेळा आमदार राहिलेले आहेत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांच्या जिल्ह्याच्या राजकारणात वावर निश्चितच आहे, परंतु उमेदवार म्हणून जे इतर 6 मतदारसंघ आहेत त्यात त्यांचा फारसा संपर्क नाही. आता त्यांचे जे शक्तिस्थान आहे ते म्हणजे काँग्रेस सोबत जे जोडलेला पारंपरिक मतदार आहे तो त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे. तो मतदार जो आहे तो अशोकरावांसोबत भारतीय जनता पक्षात आलेला नाही. जे काही 1-2 आमदार आहेत याचे नांदेड दक्षिणचे असतील किंवा याचा असेल तर ते आमदार अद्याप तरी अशोकराव सोबत भारतीय जनता पक्षात आलेले नाही. सध्या ते वसंतराव चव्हाणांसोबत पूर्ण ताकदीनिशी काम करतायत आणि अल्पसंख्याक समाज असेल किंवा दलित समाज असेल या सर्वांचा जे काँग्रेस पक्षाचा पारंपरिक मतदार आहे तो अद्यापही काँग्रेस सोबत आजच्या घडीला तरी दिसत आहे. त्यामुळे वसंतराव चव्हाणांची मोठी जमेची बाजू हीच आहे की हा जो आज मतदार त्यांच्या बाजूने दिसत आहे तर शेवटच्या मतदानाच्या दिवशीपर्यंत हा मतदार जर त्यांच्यासोबत राहिला तर मला वाटतं की एक तुल्यबळ लढत नांदेड मतदारसंघात पाहायला मिळेल की जी अपेक्षित नव्हती.
प्रताप पाटील चिखलीकरांचे प्लस पॉइंट्स काय आहेत? गेल्या 5 वर्षात त्यांनी एकूण मतदारांशी संपर्क कसा ठेवला? काही विकास कामं झाली आहेत का त्यांच्या मार्फत?
प्रताप पाटील चिखलीकर 2019 मध्ये निवडून आले. त्याचं मुख्य गणित जे होतं ते अशोकराव चव्हाणांना पराभूत करण्याचं विश्लेषण आपण त्यावेळेसही केलं होतं की वंचितचे जे उमेदवार होते प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांनी 1,60,000 मतदान या ठिकाणी घेतलं होतं आणि त्याचा फटका त्यावेळेसचे काँग्रेसचे उमेदवार अशोक चव्हाण यांना बसला आणि प्रताप पाटील हे 50,000च्या मताधिक्याने त्यावेळेस निवडून आले. परंतु निवडून आल्यानंतर गेल्या 5 वर्षात त्यांनी मतदारसंघात सातत्याने संपर्क ठेवलेला आहे. मतदारांना त्यांचा सहज उपलब्ध होतात, कोणी त्यांच्याशी संपर्क साधू शकतो, कोणी त्यांना भेटू शकतो, हे त्यांच्या जमेची बाजू आहे. प्रत्येकासाठी ते उपलब्ध असतात, कोणी असो, त्यांच्या कार्यालयात असो किंवा घरी असो, मतदारांचा किंवा मतदारसंघातल्या लोकांचा सतत राबता राहतो, तेही मतदारसंघात सातत्याने फिरत असतात. परंतु त्यांना एक नुकसान करणारी बाब अशी होती की या मतदारसंघात येणारे जे भाजपचे आमदार आहेत, विशेषतः मुखेड आणि नायगावचे जे आमदार आहेत त्यांच्याशी त्यांचं फार सख्य नव्हतं आणि या निवडणुकीत हे दोन्ही आमदार त्यांच्या विरोधात काही काम करतील अशी शक्यता सुरुवातीला बोलल्या जात होती. परंतु अशोक चव्हाणांच्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने आणि भारतीय जनता पक्षाने वरच्या वरिष्ठ पातळीवरून <clears throat> या दोन्ही आमदारांना प्रतापराव पाटील हे चिखलीकर यांच्यासाठी सर्व परीने ताकदपणाला लावण्याच्या सूचना दिल्या, त्यांना तशा प्रकारची ताकीदही दिलेली आहे. त्यामुळे गेल्या 4-5 दिवसात हे चित्रही बदललेलं दिसतंय आणि असं वाटतंय की हे जे प्रताप पाटील चिखलीकर यांना पक्षांतर्गत जो विरोध होता तो हळूहळू आता कमी होतोय. परंतु प्रताप पाटील चिखलीकरांकडे समोर एक नवी अडचण या वेळेला येऊन उभी राहिलेली आहे, जी की अपेक्षित नव्हती. असं म्हणतात की मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाला बसू शकतो, परंतु या बाबतीत पक्षाने मोठ्या प्रमाणावर डॅमेज कंट्रोलही गेल्या 2-3 दिवसात हाती घेतलेला आहे आणि जे काही आंदोलन करते, ज्यांना जे हे विषय हाताळतायत आरक्षणाचा, अशा सर्व नेत्यांशी चर्चा करण्याचा एक मार्ग पक्षाने अवलंबलेला आहे आणि मला वाटतं की त्याच्यात जर ते यशस्वी झाले भारतीय जनता पक्ष, तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या बाजूने चित्र फिरलेलं दिसेल आपल्याला काही दिवसात दिसू शकतं.
डॉक्टर अजित गोपछडे हे आता ना राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांना न्याय दिला पक्षाने, त्याचा काही लाभ या निवडणुकीत होईल का प्रतापरावांना?
निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये लिंगायत समाजाचं मोठ्या प्रमाणात प्राबल्य आहे आणि परंपरेने हा मतदार हा भारतीय जनता पक्षासोबत असतो असं आतापर्यंतची आकडेवारी सांगते. आणि अजित गोपछडे यांना उमेदवारी दिल्यामुळे हा समाज अधिक भक्कमपणे भारतीय जनता पक्षासोबत उभा राहील अशी आशा या भारतीय जनता पक्षाला वाटत आहे. परंतु यावेळेस एक अडचण अशी आहे त्यामध्ये की आताचे जे वंचितचे उमेदवार आहेत अविनाश भोसीकर, हे या समाजातून येतात आणि लिंगायत समाजाचे ते किती मतं आपल्याकडे वळवू शकतात आणि भारतीय जनता पक्ष या उमेदवाराकडे लिंगायत समाजाचे मतं जाण्यापासून कितपत रोखू शकतात, मला वाटतं की हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे.
आपण अतिशय फार छान मुद्दे मांडलेले आहेत की अगदी सुरुवातीला म्हणजे सहज वाटणारी निवडणूक ही शेवटच्या टप्प्यामध्ये आता जरा चुरशीची बनली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पण मला वाटतं नांदेडमध्ये आता येऊ घातली आहे, तर त्याचा काय परिणाम होईल आणि काँग्रेसच्या काही सभा काही होतात का? काँग्रेसची प्रचाराची यंत्रणा कशी आहे?
निश्चितच आज मला एक पत्रकार म्हणून असं वाटतं की आज दोन्ही उमेदवार एक बरोबरीच्या पातळीवर उभे आहेत असं चित्र सध्या आज दिसतंय. परंतु एक पत्रकार म्हणून गेल्या काही निवडणुकीचा अनुभव लक्षात घेतला तर हे जे वातावरण आहे अनुकूल, ते शेवटपर्यंत मतदानाच्या दिवशीपर्यंत जर न्यायचं असेल तर त्यासाठी जी यंत्रणा लागते मोठ्या प्रमाणावर, त्याच्यात काँग्रेस कुठेतरी कमी पडतंय असं चित्र मला काही या 2-3 दिवसात दिसत आहे. याचं मुख्य कारण असं आहे की वसंतराव चव्हाण हे पक्षाच्या पातळीवर एकाकी पडलेत असं काहीसं चित्र दिसत आहे. निदान आजपर्यंत तरी काँग्रेसचा कोणी मोठा नेता या मतदारसंघात फिरकलेला नाही. अर्ज भरताना वसंत चव्हाणांनी जेव्हा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा पहिल्यांदा असं सांगण्यात आलं की राहुल गांधी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येणार आहेत, परंतु राहुल गांधी काय आले नाहीत. मग नंतर असं सांगण्यात आलं की प्रदेशाध्यक्ष नाना पटोले येणार आहेत, परंतु तेही आले नाहीत. मग शेवटी काँग्रेसचं कोणीच नव्हतं म्हणून शेजारच्या आपल्या जिल्ह्यातून लातूरमधून अमित देशमुख यांना बोलवलं आणि एकटे अमित देशमुख हे वसंतराव चव्हाणांसोबत अर्ज भरण्यासाठी आले होते. आणि त्यानंतर गेल्या 10 दिवसात अर्ज दाखल केल्यानंतरही काँग्रेसचा कोणी मोठा नेता आजपर्यंत नांदेडकडे फिरकलेला नाही. मला वाटतं की वसंतरावांना या बाबतीत थोडंसं यंत्रणा कमी पडते, पक्षाचा पाठिंबा ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने अद्याप तरी मिळालेला नाही. कदाचित या 4-5 दिवसात काही मोठ्या सभा झाल्या, मल्लिकार्जुन खरगे यांची सभा होणार आहे असं काँग्रेस पक्षातर्फे सांगितलं गेलं आहे. राहुल गांधीच्या सभेबाबत अद्याप काही अधिकृतपणे कोणी बोललेलं नाही, परंतु प्रियांका गांधी किंवा राहुल गांधी यापैकी कोणीतरी सभा घेईल अशी माहिती काँग्रेस पक्षाकडून आज तरी दिली गेलेली आहे, परंतु त्याला आजपर्यंत अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. मला वाटतं की काँग्रेस पक्षाने जर वसंतराव चव्हाणांना एकाएकी सोडलं तर मात्र ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात एकतर्फी पुन्हा एकतर्फी भाजपकडून होण्याची शक्यता नाकारते.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.